नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या दिवाळी स्पेशल रेडी रांगोळीच्या सिरीजमध्ये. पहिली सुरुवात आहे लक्ष्मीपूजन. चला व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला yellow, pink, orange, red, blue आणि ब्लॅक कलर आणि सॉरी ब्राऊन कलर लागणार आहे. सोबतच आपल्याला फॅब्रिक ग्लूची साठ टक्के फॅब्रिक ग्लू, चाळीस टक्के पाणी अशी कन्सिस्टन्सी, सहा आणि चार नंबरचा ब्रश. सोबतच आपल्याला लागणार आहे ब्लॅक कलरचा permanent marker pen, masking tape, rangoli strainer, rangoli घालून गाळून घ्यायला चाळणी आणि एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनचा Ohp sheet. त्याच्यासोबतच आपल्याला अक्षरलेखनाची प्रिंटआउट. तर अशा प्रकारे आपण प्रिंटआउट वरती Ohp sheet चिटकवून घेतलेला आहे. आणि आपल्या आउटलाईनच्या बाहेर जर डिझाईन गेली असेल तर अशा प्रकारे आपण नेलपेंट रिमूव्हरचा जे आपलं कॉटन पॅड असतं त्याने हे रिमूव्ह करू शकता. सगळ्या प्रोडक्टचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथून तुम्ही ते सगळे प्रोडक्ट ऑर्डर करू शकता. आणि हो मैत्रिणींनो, आपला नेक्स्ट व्हिडिओ लक्ष्मी पूजनाचं पोर्ट्रेटची रेडी रांगोळी बनवण्या बनवलेला असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर प्लीज चॅनलला Subscribe करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबत सुद्धा व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर माझ्याकडून रेडी रांगोळी ऑर्डर करायची असेल तर तुम्ही इंस्टाग्राम पेजवरती मला डी एम करू शकता आणि आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. चला आता पेंटिंगला सुरुवात करूया. तर लक्ष्मी पावलाला आपण आधी फॅब्रिक ग्लू लावून घेत आहोत. त्याच्यानंतर त्याच्यावरती रंगोली स्ट्रेनरच्या मदतीने किंवा हाताने आपण रेड कलरची रांगोळी स्प्रेड करून घेणार आहोत, कारण लक्ष्मीची पाऊल आहे तर रेड कलरने आपण ते बनवून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कॉम्बिनेशन चेंज करू शकता. तर त्याच्यावरती आपण रंगोली स्ट्रेनरच्या मदतीने रांगोळी व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायची आहे. त्याच्यावरती नंतर Ohp sheet टाकून प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढायची आणि अशा प्रकारे ब्रशच्या पाठीमागच्या भागाने हलक्या हाताने ती रांगोळी काढून टाकायची आउटलाईनच्या बाहेर गेली असेल तर, आणि सुक्या ब्रशने मध्ये मध्ये गेलेली रांगोळी काढून टाकायची. त्याच्यानंतर आपण आता दिव्याची जी वात आहे, सॉरी पंतीची जी वात आहे तिथे आपण कलर करून घेऊया. तिथं स्प्रेड करून घेतलेला तिथे फॅब्रिक ग्लू लावून त्याच्यानंतर रेड, ऑरेंज आणि येलो कलर अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कलर स्प्रेड करून घ्यायचे आहे आणि सेम प्रोसेस करायची आहे. त्याच्यानंतर मैत्रिणींनो आता आपण आपल्या जो पंती आहे त्याचा सेंटरचा भाग रंगवणार आहे. इथे आपण ब्राऊन कलर देणार आहोत. ब्राऊन कलर कसा बनवायचा हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आपला गणपती बाप्पाचा जो रेडी रांगोळीचा व्हिडिओ आहे तो तुम्ही बघून तिथे तो व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की बघा. तर चला आता अक्षरलेखनाला सुरुवात करूया. व्यवस्थित आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मोठ्या सहा नंबरच्या ब्रशने आपण फॅब्रिक ग्लू लावून घेतलेला आहे. वरच्या भागामध्ये पिंक आणि खालच्या भागामध्ये आपण ब्ल्यू कलर मिक्स करून घेतलेला आहे. याची मधली शेड आता आपली तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण आउटलाईनच्या बाहेर गेलेली डिझाईन ब्रशच्या पाठीमागच्या भागाने हलक्या हाताने काढून घ्यायची आहे. हे दोन कलर मिक्स करून आपली झाली मधली शेड, म्हणजे आपला हा पर्पल कलर झालाय. तर आता आपण लक्ष्मी या अक्षर लेखनाला सुरुवात करूया. तर बऱ्याच साऱ्या मैत्रिणींच्या मला अशा कमेंट येत आहे की ताई ही रांगोळी वॉटरप्रूफ बनवण्यासाठी काय करायचं किंवा ही रांगोळी वॉटरप्रूफ कशी आहे, त्याच्यासाठी तू काय यूज केलं. तर मैत्रिणींनो, ही रांगोळी वॉटरप्रूफच असते. ते कसं हे मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगते. तर मैत्रिणींनो, ही रांगोळी आपण चिटकवलेली असते, पण वॉटरप्रूफ म्हणजे तुम्ही अगदी पाण्यामध्ये बुडवून ते ब्रशने घासून धु धुत बसायचं नाही. तर तुम्ही पाण्यामध्ये डीप के केल्यानंतर ते बाहेर काढून तुम्ही कापडाने हलक्या हाताने डॅब डॅब मोशनमध्ये जर ते पुसून घेतलं आणि उन्हामध्ये सुकायला ठेवलं तर ती रांगोळी व्यवस्थित सुकते, कलर सुद्धा तिचा जात नाही. मी हे ट्राय केलेलं आहे, तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता. तर अशा प्रकारे ही रांगोळी वॉटरप्रूफ आहे, त्याच्यासाठी ही वेगळी काही कोण कोणतीही प्रोसेस नसते. आशा करते की तुमचा डाऊट इथे सॉल्व्ह झाला असेल. तर इथे तुम्ही बघत असाल लक्ष्मी या शब्दाचा आपलं फर्स्ट लेअर झालेला आहे. आता जो पुढचा भाग आहे तिथे आपण फॅब्रिक ग्लू लावून घेत आहोत. तर इथे तुम्ही फक्त प ला आधी फॅब्रिक ग्लू लावून तिथे रांगोळी अप्लाय करू शकता किंवा माझ्यासारखं तुम्ही इथे पूर्ण जो उकार आहे तिथे सुद्धा तुम्ही फॅब्रिक ग्लू लावू शकता. तर इथे मी लावून घेतलेला आहे. कधी कधी काय होतं तर वरचा भाग लगेच सुकून जातो, त्याच्यामुळे तुम्ही काय करू शकता व एक एक अक्षर कंप्लीट करू शकता, प आधी नंतर खालचा उकार नंतर. तर अशा प्रकारे आपण फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर रांगोळी स्प्रेड करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढायची. तर अक्षरलेखनामध्ये बराचदा असा प्रॉब्लेम होतो मैत्रिणींनो की ते अक्षरलेखन पूर्णच झाकून जातात. तर तुम्ही इथे बघत असाल माझ्याकडून आता हे जसं बघा तुम्ही मी रांगोळी स्प्रेड केलेली आहे, मी काही दुसऱ्या भागामध्ये ग्लू लावलेला नाही, पण अशा प्रकारे जो पूर्ण झाकून गेला तर तुम्ही थोडंसं ते अक्षरलेखन तिरकं करून सूर्यप्रकाशात धरून बघायचं आहे की आउटलाईन कुठे आहे, त्याच्यानुसार ती रांगोळी एक्स्ट्राची काढून घ्यायची आहे. तर फर्स्ट लेअर झाल्यानंतर अर्धा तास थांबून सेकंड लेअर अप्लाय करायचा आहे. पण सेकंड लेअर अप्लाय करताना सुद्धा फॅब्रिक ग्लूची सेम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, साठ टक्के फॅब्रिक ग्लू आणि चाळीस टक्के पाणी. आणि हो मैत्रिणींनो, सेकंड लेअर देताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, फॅब्रिक ग्लू लावताना कधी पण वरून खाली अशा डिरेक्शनमध्ये लावायचा आहे, कारण ब्रशचे जर आपण उलटे स्ट्रोक दिले तर ती रांगोळी आपली पडू शकते, कारण पूर्णपणे रांगोळी सुकलेली नसते. आणि हो, तेही हलक्या हातानेच आपण फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचा आहे. हे सुद्धा गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आणि मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाही, त्याच्यामुळे त्याच्यामुळे मी रेडी रांगोळी बनवताना छोटे छोटे जे टिप्स सांगितलेले असतात त्या तुमच्याकडून मिस होतात आणि मग तुम्ही Comment करता की ताई माझी रांगोळी खराब झाली. त्याच्यामुळे मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. मी तुमच्यासाठी खूप प्रयत्न करते की व्हिडिओ शॉर्ट बनवण्याचा, पण ज्या गोष्टी सांगणं गरजेचं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं माझं काम आहे आणि इन डिटेलमध्ये, त्याच्यामुळे माझा व्हिडिओ लॉंग होत असतील, पण त्यातल्या स्टेप जर तुम्ही फॉलो केलं ना तर तुमची रांगोळी कधीच खराब होणार नाही.
तर मैत्रिणींनो, प्लीज तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि हो, नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायला आवडेल हे सुद्धा मला Comment करून नक्की सांगा. जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते की शेजा शेजारची डिझाईन कंप्लीट करायची नाही, म्हणून मी इथे जो पंतीचा जो पंतीची जी ज्योत आहे तिथे मी आधी रांगोळी स्प्रेड करून घेत आहे, पण त्याच्यानंतर लगेचच मी जो ब्राऊन कलरचा पार्ट आहे पंतीचा तिथे लावून घेत आहे. तर तुम्ही म्हणाल शेजा शेजारचा पार्ट का कंप्लीट करते, तर इथे तुम्ही बघत असाल जो पंतीची जी पंतीची ज्योत आहे ती थोडीशी टच झालेली आहे, त्याच्यामुळे आपण तो ब्राऊन कलरचा पार्ट लगेच कंप्लीट केला तर काही प्रॉब्लेम येणार नाही. जे खालचं लक्ष्मीपूजन अक्षरलेखन आहे ते कंप्लीट होईपर्यंत आपला वरचा भाग सुकेल आणि त्याच्यानंतर पंतीचा जो पर्पल कलरचा पार्ट आहे तिथे आपण इझिली रांगोळी स्प्रेड करू शकतो. त्याच्यामुळे तो भाग मी आधी कंप्लीट करून घेतलेला आहे. तर सेम प्रोसेस व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी पुढचा भाग दाखवत नाही. तर अशा प्रकारे आपण पूर्ण सेकंड लेअर सुद्धा देऊन घेतले घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा अर्धा तास थांबायचा आहे. आणि जर तुम्हाला इथे वेगळी काही डिझाईन काढायची असेल म्हणजे कुंदन वगैरे लावायचं असेल तर तुम्ही तर तुम्ही तिथे फॅब्रिक ग्लूने लावू शकता. तर इथे तुम्ही बघत असाल पंतीचा भाग सुद्धा मी कंप्लीट करून घेत आहे. अर्धा तास थांबल्यानंतर मी इथे हे कुंदन लावून घेत आहे. साधे सिंपलच कुंदन आहे. तुम्ही इथे चेन सुद्धा लावू शकता, खड्यांच्या चेन खूप सुंदर दिसेल. तर अशा प्रकारे आपली सुंदर लक्ष्मी पूजनाची रेडी रांगोळी तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे Comment करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like करा, तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा शेअर करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.